वडगाव रोठे हादरले-स्लॅबच्या कामादरम्यान अचानक विजेचा झटका, अल्पवयीन मजुराचा मृत्यू. तेल्हारा तालुक्यातील वडगाव रोठे गाव काल रात्री एक अशी घटना घडली की संपूर्ण गाव हादरून गेलं. घराचा स्लॅब टाकण्याचं काम सुरू असताना क्षणात आलेल्या जोरदार विजेच्या तडाख्याने अकरा मजूर जखमी आणि सतरा वर्षीय अल्पवयीन मजूर जागीच मृत्युमुखी. मिळालेल्या पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार वसंता बोरिंगे यांच्या घरावर स्लॅब टाकण्याचं काम चालू होतं. दिवसाच्या गडबडीत काम आटपून रात्री उशिरापर्यंत बांधकाम मिक्सर हलवण्याचं काम सुरू होतं आणि तेवढ्यात मिक्सरच्या वरच्या सर्व्हिस वायरला स्पर्श, विजेचा तडाखा क्षणात पसरला आणि घटनास्थळ भयावह बनलं. या भीषण अपघातात बुलढाणा जिल्ह्यातील वसाडी गावाचा रहिवासी ओमप्रकाश केशवराव जांभळे, वय सतरा वर्ष, जागीच मृत्युमुखी पडला. त्याच्यासोबतचे इतर दहा मजूर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ओमप्रकाशचा मृतदेह तेल्हारा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले असून घटनेनंतर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळत गावात शोककळा पसरली आहे. या प्रकरणात तेल्हारा पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून ठाणेदार प्रमोद उलमाले यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. DCN news करिता संपादक सागर खराटे, सहसंपादक संदीप सोळंके.